तर अठरा वर्षापासून या पंचगणीमध्ये हे सामने होत आहेत.
आणि ग्राउंडमध्ये बघू शकतायत नव पूर्ण नवी मुंबई इथे अवतरलेल्या ग्राउंडवर.
बारा चेंडू आणि बत्तीस धावसंख्या, सोळाच्या सरासरी धावसंख्या काढायची आहे.
उमेशने बनवले.
तर मित्रांनो, आजची पहिली इनिंग संपलेली आहे आणि आपण पाच ओव्हरमध्ये सत्तर धावा केलेल्या आहेत.
गणपती पुळ्याचं दर्शन कोकण.
नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण गागन, तुम्ही पाहतात Kokanastha Pravin या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आपण क्रिकेटची मॅच खेळण्यासाठी काल आलो होतो मुंबईवरून पाचगणीला आणि आज आपली टूर्नामेंट आहे. दोन दिवस आपली टूर्नामेंट असणार आहे, शनिवार रविवार. आपले जे क्रिकेटच्या मॅचेस होतात ते पाचगणीतील संजीवनी हायस्कूल आहे, त्या हायस्कूलच्या ग्राउंडवर होतात. तर सध्या आता आपण भिलारे गावामध्ये आहोत आणि इथून आपण आता पाचगणीचे जे ग्राउंड, त्या ग्राउंडला आपण जाणार आहोत. आपला जो राऊंड आहे तो सकाळी साडेदहा वाजता चालू होणार आहे आणि साडेनऊ वाजता आम्ही इथून निघणार आहोत क्रिकेट मॅच खेळायला. ग्राउंडमध्ये एका टायमाला तीन क्रिकेटचे सामने होणार, तेवढं मोठं ग्राउंड आहे. तर आपला जो क्रिकेटचा सामना आहे तो ग्राउंड नंबर दोनवर होणार आहे मित्रांनो. आणि आता सध्या आपण जिथे उभे आहोत तो आपण भिलारे गावातील एक बंगला घेतला होता दोन दिवसासाठी भाड्याने. त्या बंगल्यामध्ये आपण इथे आहोत सध्या. आणि बंगल्याच्या समोर तुम्हाला व्ह्यू दाखवतो, काय सुंदर असा हा व्ह्यू आहे इकडचा. सूर्योदयाचा सुंदर असा विहंग असं दृश्य आहे. आणि समोरच्या साईडला तुम्हाला जे हिरवे दिसते, हिरवी गार जी दिसते ती स्ट्रॉबेरीची शेती आहे. जवळपास नवी मुंबईतील छत्तीस टीम या फोर्टी प्लस क्रिकेट सामन्यामध्ये भाग घेणार मित्रांनो. नवी मुंबईतील प्रत्येक गावातली एक टीम असते. हा जो क्रिकेटचा शेवटचा सामना त्याला मी मी फोर्टी प्लसचा वर्ल्ड कप म्हणतो मित्रांनो. प्रत्येक संघाची आशा असते की आपण जिंकावं म्हणून आम्ही पण प्रयत्न आम्ही पण शर्तीचे प्रयत्न करणार की आम्ही पण फायनलपर्यंत पोहोचावे म्हणून मित्रांनो. बघूया काय होतं ते, फोर्टी प्लसचे सामने कशा प्रकारे होतात, आमचा संघ कसा काय परफॉर्म करतो आणि तिथे काय क्रिकेट खेळताना काय धमाल मस्ती आम्ही करतो ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मित्रांनो बघायला भेटणार. चला तर मित्रांनो, मग करूया आपल्या व्हिडिओला सुरुवात. म्हणजे कांदे पोहाची तयारी चालू आहे.
असं आहे का? अरे मेथी आहे मध्ये.
हे बघा इथे आणि आमचे पावना फोर्टी प्लसचे सर्व खेळाडू आता तयार झाले आहेत. आपला कोण आहे?
वा रे वा, आपला युट्यूबर आहे, भारी एकदम जबरदस्त.
जो आपला जुगाव आहे. आमचा पावना फोर्टी प्लस क्रिकेट संघ रेडी झालेला आहे आणि आमचे सर्व
हा, good morning, good morning, good morning.
उमेशने बनवले अतिशय सुंदर कांदे पोहे.
साखर टाकलंय.
Hi guys.
ते समोर बघू शकताय, समोर आपली टीम सर्व रेडी झाली आहेत, नाश्ता पण केला आहे. चला गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो आज आपली पहिली मॅच आहे, दोन दिवस ही टुर्नामेंट असणार आहे एकोणीस आणि वीस तारखेला. आणि आपली जी मॅच आहे तो आपला प्रतिस्पर्धी जो संघ आहे तो आहे नवी मुंबईतील जू गाव आणि आपला पावणेगाव, म्हणजे नवी मुंबईतील पावणेगाव वर्सेस जू गाव असा हा आपला सामना होणार आहे. दोन हजार चोवीस पंचवीसच्या हंगामातला हे शेवटची टुर्नामेंट आहे आमची, जी पाचगणी महाबळेश्वर येथे भरली जाते दरवर्षीप्रमाणे. नवी मुंबईतील जवळपास छत्तीस टीम या क्रिकेटच्या महासंग्रामात भाग घेणार आहेत. मित्रांनो बघू शकताय समोर आहे संजीवनी विद्यालयाचे ग्राउंड आहे. त्या ग्राउंडच्या इथे आता आपले फोर्टी प्लस क्रिकेटची टुर्नामेंट होणार आणि आज पहिला दिवस आहे. तुम्हाला तुम्ही ग्राउंडमध्ये घेऊन आलो मित्रांनो, दाखवतो फोर्टी प्लस क्रिकेटची ते टुर्नामेंट होतं पाचगणीला कशा प्रकारच्या होतं ते तुम्हाला दाखवतो. हा समोरचा तुम्हाला रस्ता दिसतो, हा गेला पाचवडला आणि हा गेला आहे महाबळे पाचगणी मार्केटला आणि इथून आपण आलेलो आहोत. चला आता मित्रांनो आता आपण चाललो आहे ग्राउंडमध्ये. समोर बघू शकता तुम्हाला गर्दी दिसते का माहिती नाही. तर मित्रांनो हे बघू शकताय ते आता आपण ग्राउंडमध्ये आलेलो आहोत आणि ग्राउंडमध्ये बघू शकतायत नव पूर्ण नवी मुंबई इथे अवतरलेल्या ग्राउंडवर.
सर्वांना भेटणार आहेत.
इकडे बघू शकता नेट प्रॅक्टिस पण चालू आहे.
बऱ्याच वर्षाच्या कालखंडानंतर दादा आपल्या सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देण्याकरता इथे उपस्थित झाले. चिकाटी, जिद्द, संयम कसा असावा त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आपले आदरणीय दादा गणेशजी नाईक साहेब आहेत.
तुम्ही दोघं पुढे पहिलाच.
आज आपण नवी मुंबईतील बत्तीस संघ इथे उपस्थित झालेले आहेत. दोन हजार पाच साली आपल्या फोर्टी प्लस संघटनेची स्थापना झाली. सुरुवातीला आठ संघांनी आपण सहभाग घेतला होता आणि हळूहळू हळू प्रत्येक गावातून वाढूनही दिवाळ्यापासून पार खारेगावपर्यंत आपल्या संघटनेचं बीज रोवलं गेलेलं आहे. आणि अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने आता यावर्षी तेहतीस संघ आपण इथे खेळायला आलेलो आहोत. आणि आपण इतर कॉस्मोपॉलिटन सहकार्याने देखील आपल्या सामावून घेतलेलं आहे. त्यांना देखील त्यांचे पंचवीस संघ पुढच्या शनिवार रविवार इथे खेळायला येणार आहेत आणि त्याच्या पुढच्या शनिवार रविवार उलवा नोडचे लोक येणार आहेत. त्यामुळे म्हणजे फोर्टी प्लस पूर्ण महाराष्ट्रभर नव्हे आपण भारतात ही संकल्पना राबवली आणि त्याचे श्रेय नवी मुंबई फोर्टी प्लसला जातं. त्याचे अध्यक्ष आमचे प्रदीप पाटील यांना जातं. आणि आतापर्यंत सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाचगणीला देखील आपण या मैदानावर जवळजवळ अठरा वर्ष येत आहोत आणि त्याचं श्रेय पूर्णपणे मार्गदर्शन आम्हाला दादाने दिलेलं आहे. त्यामुळे इथली सर्व मंडळी आम्हाला इथे सहकार्य करीत असते आणि सर्व खेळाडू, सर्व कर्णधार आतापर्यंत कुठलेही गालबोट लागेल नाही अशा पद्धतीने इथे खेळलेलं आहे. एक प्रकारे शिस्त पद्धती इथले स्थानिक लोक देखील बोलतात, आगरी कोळी लोक येतात इथे, परंतु अतिशय शांतपणे, संयमी आणि सहकार्याने खेळून जातात. फोर्टी प्लस संकल्पना चालू राहिली पाहिजे. आत्ताच आपल्याला ऑफिस मिळालेलं आहे, भविष्यात अजून आपल्याला अनेक उपक्रम राबवायचे आहेत. पाचगणीला देखील आपण दादांकडे मागणी करणार आहोत, जर आम्हाला जागेचं जर नियोजन झालं तर ते पण आम्हाला करून द्या, जेणेकरून कायमचं वास्तव्य आपल्याला करण्यात येईल. मी दादांना जास्त वेळ न घेता दादांना विनंती करतो, आपण सर्व सहकाऱ्यांना मार्गदर्शन करा.
फॉर्टी प्लसच्या वीस वर्ष झालेल्या वातावरणामध्ये पाचगणीमध्ये हे क्रिकेटचे सामने आयोजित आज होत आहेत. नवी मुंबईतून आलेल्या विविध समाजसेवक आणि क्रिकेटवर प्रेम करणाऱ्या बंधूंनो, तर अठरा वर्षापासून या पंचगणीमध्ये हे सामने होत आहेत. या वर्षाला जास्त महत्त्व कारण विसावं वर्ष आहे.
तर मित्रांनो बघू शकता ग्राउंड पूर्ण नवी मुंबई फोर्टी प्लस पाचगणीला अवतरलेली आहे. आदरणीय आपले नवी मुंबईचे आमदार गणेशजी नाईक साहेब यांचं भाषण झालेलं आहे आणि आता थोड्या वेळात क्रिकेटला सुरुवात होणार आहे. मित्रांनो आपला तिसरा राऊंड आहे. आता समोरच्या स्टेडियममध्ये तुम्हाला जाऊ शकतो, तर समोरच्या स्टेडियममध्ये क्रिकेटला सुरुवात होणार आहे. तर पहिला सामना बघू शकताय, दिवा कोलीवाडा वर्सेस बनखोडे मॅच चालू होणार आहे. पहिला सामना आहे, हा ग्राउंड नंबर एकवर आहे. समोर तुम्हाला दिसते ते स्टंप लावले, ते ग्राउंड नंबर दोन आहे आणि त्या पलीकडे ग्राउंड नंबर तीन आहे. तर ग्राउंड नंबर दोनला आपली मॅच होणार आहे. तिसरा राऊंड आहे. तर ग्राउंड नंबर एकला तर पहिला पहिला ही जी पहिली मॅच आहे त्याला सुरुवात होते. दिवा कोळीवाडा वर्सेस बोनकोडे. शॉट बाहेर सिक्स, दुसऱ्या बॉलवर सिक्स मारले बघू शकताय. समोरचा बॅट्समॅन आहे, त्याचं नाव शत्रू आहे. तर जवळपास फिफ्टी प्ल फिफ्टी प्लसच्या आसपास आहे, तरी पण तुम्ही फटके बघू शकताय. यंग क्रिकेटर लाजवतील असे फटके मारतात फोर्टी प्लसवाले पण बघा.
विश्वचषक स्पर्धा पाचगणी येथे नवी मुंबई क्रिकेट संघटनेच्या माध्यमातून सर्व खेळाडूंचे, प्रेक्षकांचे आणि स्थानिक प्रेक्षकांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. त्या अधिक चाळीस क्रिकेट संघ कोपरखैरणे, त्याचबरोबर अधिक चाळीस संघ करावे दोन्ही संघांना मनपूर्वक शुभेच्छा. आणि ह्या सामन्याचं वर्णन करतील आमचे एक ज्येष्ठ सहकारी चंद्रकांत रामदास पाटील उर्फ हरिओम.
तर आता ग्राउंड क्रमांक दोनवर होणारा सामना करावे आणि कोरफ कोपरखैरणे यांच्या दोन संघामध्ये इथं होणार आहे. तर
संघ कॅप्टन संघनायक
वैयक्तिक what a batting.
आगगाडीवर बघा, तिथे बाहेर आयुष आहे.
Right hand bowler, right hand batsman.
hello, बाहेर आयुष आहे बघा आगगाडीवर.
हा चांगला शेप शेप शेपचे शेप शॉट मध्ये जाणारा चेंडू, ज्या चेंडूवर प्रत्येक खेळाडूला दोन धावा भेटतात.
आऊट आहे, नाही गॅप आहे, जाला जाला जाला.
बारा चेंडू आणि बत्तीस धावसंख्या. सोळाच्या सरासरी धावसंख्या काढायची आहे.
साईडला जाणारा चेंडू आणि चांगला फटका. What a batting, what a batting. Block hole चेंडू, सरळ स्ट्रेट ड्राईव्ह, षटकार. तिसरा चेंडू, चांगला चेंडू, what एक्स्ट्रा कव्हरला जाणारा चेंडू.
हो बघ, झाले वाटलेलं
What a batting, what a batting. Prakash Keni best खेळाडू नवी मुंबई. नऊ चेंडू तेरा धावा. काय पण होऊ शकतं, मॅच झुकलेले आहे पण आणि आणि षटकार.
झाला, झाल्यावर जिंकली मॅच आणि
सहा चेंडू आणि एक धाव.
एक ओव्हर ठेवून.
फिफ्टी पूर्ण होण्यासाठी एक धावेची गरज आहे किशोर यांना. सहा चेंडू आणि एक धावा. What a batsman.
विनंती असेल की त्वरित क्षेत्ररक्षण सगळे सामना चालू करायचं आहे.
चांगला प्लेसमेंट केलेला आणि पन्नास धावसंख्या झालेले किशोर यांची. अभिनंदन किशोर, एक ज्युनियर खेळाडू नवी मुंबई दिवा फोर्टी प्लस संघाकडून हाफ सेंचुरी, पहिली हाफ सेंचुरी झालेली आहे.
सामना इथे रंगताना दिसतोय,
फिफ्टी. अभिनंदन दिवा फोर्टी प्लस संघाचा आणि बोनकोडा फोर्टी प्लस संघाचा आभार. जोगेंद्र मरवी एक बेस्ट खेळाडू नवी मुंबई यांच्यातर्फे दोन हजार रुपये पारितोषिक दिलेलं आहे पन्नास धावसंख्या काढल्याबद्दल.
तर मित्रांनो बघू शकताय सध्या क्रिकेटची टुर्नामेंट सुरुवात झालेली आहे.
आणि आता मात्र उंचावर मारला फटका मिलिंद याचा घणाघाती मारा दिसतोय आणि षटकार सीमारेषेवर षटकार मारतोय तो मिलिंद.
जी पहिली मॅच होती दिवा कोलीवाडा वर्सेस बनकोडे. तर बनकोड्याने पहिली बॅटिंग करताना जवळपास ऐंशी पंच्याऐंशी रन मारल्या होत्या आणि दिवाने सेकंड बॅटिंग करताना चार ओव्हरमध्ये त्या लोकांनी तो स्कोअर पूर्ण केलेला आहे.
धडाकेबाज फलंदाज आहे तो मिलिंद बेटा.
मित्रांनो बघू शकताय फोर्टी प्लसचे खेळाडू पण कशा प्रकारचे क्रिकेट खेळतात ते.
दोन्ही बाजूने आमचे नाते आहेत बघा, गोलंदाज आमचे सोयरे
दोन राऊंड झालेले आहेत, आता तिसरा राऊंड आपला आहे. तर आता आपले पावना फोर्टी प्लसचे सर्व खेळाडू बघू शकताय सर्व इथे जमा झालेले आहे. आता थोड्या वेळाने आपला राऊंड चालू होणार आहे. आपला तिसरा राऊंड आहे आणि आपल्या विरुद्ध टीम आहे ते जुईगाव आहे, त्यांच्या विरुद्ध आपली मॅच आहे. जुईगावची टीम समोर बसलेली आहे बघू शकता.
असे गोलंदाज आणि धडाकेबाज असा फलंदाज मिलिंद बेटा. पुन्हा एकदा एक ने वरती धावसंख्या पोहोचते नऊ वर.
कॅप्टन पण रेडी आहेत आमचे.
पहिलं षटक प्रगतीपथावर घेऊन आले होते गुरचन.
व्हाईस कॅप्टन घ्या, व्हाईस कॅप्टन
आता सामोर जाईल तो.
संजय गोडगे.
मला आशा आहे की फटका मार षटकार चौकार, पण चोवीस चाळीसचे गोलंदाज
अभी थोड़ी देर में मैच शुरू होने वाली है, पावना वर्सेस जुगांव के साथ में. और जुगांव ने नाणे फेकी का कॉल जीता है, देखते हैं क्या लेते हैं.
पहिला चेंडू भिरकावलेला चेंडू जातोय तो
तर आता बरोबर अकरा अजून चाळीस मिनटं झालेली आहेत. तर आपली टॉर्च हारलेलो आहे आणि आपण टॉर्च हारलेलो आहे तर आपल्याला समोरच्या टीमने बॅटिंग दिलेली आहे. तर आपल्याला फर्स्ट इनिंगमध्ये बॅटिंग करायची आहे.
पुन्हा एकदा
ते नेटमध्ये प्रॅक्टिस करतायत, बॉलिंगची प्रॅक्टिस चालू आहे. आमचे सिनियर कॅप्टन
पंचांची कामगिरी करावी. ज्ञानेश्वर बेस्ट खेळाडू नवी मुंबई यांची चांगली गोलंदाजी आणि चांगला फटका. राजन देवरे यांचा एक चांगला फलंदाज आहे. शिरोली फोर्टी प्लस साठी काय पण एक आधारस्तंभ शिरोली फोर्टी प्लस संघाचे. What cricket. चांगला चेंडू.
यान पण शूट आहे ना.
सुरेख गोलंदाजी आणि अप्रतिम क्षेत्ररक्षण पाहायला मिळालंय. धावसंख्या एक्केचाळीस पाच चेंडू परत पाटील एक भरीव कालची खेळी आता मात्र पाच चेंडू मध्ये एकवीस धावा नक्कीच त्या क्षमता फटकावण्याची क्षमता त्यांच्या मनगटामध्ये.
विरोधी जी टीम आहे फिल्डिंग करण्यासाठी चाललेली आहे आणि आपली बॅटिंग आहे.
तो तो पायात टाकतो, एकदम यॉर्कर टाकतो ठापकन, त्याला तयार राहायचं, शॉट देणार नाही.
हे बघा आमच्या बाजूची कोपरीगाव यांची टीम, हे कॅप्टन उत्तम दादा, संजय ठाकूर, उत्तम ठाकूर.
रमाकांत भाऊची मुलाखत घ्या ना, दोन शब्द जरा.
हा हा बोला दादा.
तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
Okay, thank you thank you दादा.
पावना फोर्टी प्लस टीमला आमच्या कोपरी फोर्टी प्लस टीमकडून हार्दिक शुभेच्छा. त्यांनी टुर्नामेंटमध्ये जिंकून ट्रॉफी हरिओमच्या घरी द्यावी अशी आमची इच्छा आहे.
आता जुगाव आणि पावणे फोर्टी प्लसची मॅच आहे, चालू होत आहे. दोन्ही टीमला शुभेच्छा देतो मी, खास करून पावणे टीमला, कारण त्यांचे खेळाडू आमच्या इथे प्रॅक्टिसला येतात.
आमची नगरपालिका एकच होती ना.
षटकाचा पुढचा चेंडू, सलग दोन बॉल मध्ये दोन चौकार आणि सुवर्ण संधी आहे. पंकज यांनी लावलेला इनाम जिंकण्याचा.
तर मित्रांनो आता जस्ट मी बारा धावा करून आऊट झालेलो आहे. सध्या आमची अजून बॅटिंग चालू आहे, तिसरी ओव्हर चालू आहे.
षटकाचा पुढचा चेंडू, तर समोर फलंदाज विलेश.
शबाश आस्ती विल्या, जाऊ दे.
जबरदस्त मारला
शबाश, चौकाय चौकाय चौकाय, शबाश शबाश,
सलग दोन बॉल मध्ये दोन चौकार.
तुला चालायचं आहे.
आता मात्र जुगावचे blocker Umesh Bhoir,
तर मित्रांनो आता आपली चौथी ओव्हर चालू आहे आणि आपला जो स्कोअर आहे ते एकोणचाळीस झालेला आहे.
man from Jugaon. फटका बघूया, चेंडू जातोय बाउंड्री लाईनकडे, पंचाचा निर्णय बघूया.
चौका चौका, शबाश शबाश, शॉट शॉट.
गेले बीएसएनएल रामदेव बाबा आर
तर मित्रांनो आजची पहिली इनिंग संपलेली आहे आणि आपण पाच ओव्हरमध्ये सत्तर धावा केलेल्या आहेत.
याची नोंद घ्यावी.
आता आपली बॉलिंग चालू होणार आहे. तर बघूया आपण पहिली मॅच जिंकतोय का नाही मित्रांनो.
थैली कुठे आहे? मन्या मन्या मन्या, ए मन्या, थैली दे, थैली थैली.
ही सुवर्ण संधी, खुशखबर खुशखबर खुशखबर, युवा संघाला खुशखबर. मॅच जिंकला दर्शन भोईर यांच्याकडून दोन हजार रुपयाचं पारितोषिक ठरलं आहे.
ओय
दोन हजार रुपयाचं पारितोषिक. सर्व मैदानामध्ये रॉकेट बॉम्ब प्रदीप भोईर. जो नाणेफेकी जिंकेल त्याला चांदीचा कॉईन आहे. पंच रेडी.
बॉलिंग बॉलिंग बेस्ट बेस्ट best. किस किस मत बन.
तर मित्रांनो आपला पहिला राऊंड आपण जिंकलेलो आहे. आता दुसरा राऊंड आपला थोड्या टायमाने असणार आहे.
बघू शकता ग्राउंडवर जेवणाची पण सोय आहे. बघू शकता आपल्या ग्राउंडवर फोर्टी प्लसच्या जेवणाची पण सोय केलेली इकडे.
बस बस टाकतो, परत यायला नको. बरं राहू दे,
बस बस बस.
एक मिनिट, परत यायला नको ना. लोणचं दे ना
हो, आता
पक्या इकडे आप माझ्या मागे.
आता डालतो सर्वच आहे. बस. चला तर मित्रांनो, आता आपण जेवायला चाललो. तर मित्रांनो, आपण एक राऊंड आता जिंकलेलो आहे आणि आता आपण जेवायला बसलो आहे. आता दुसरा राऊंड आपण थोड्या वेळाने चालू होणार आहे. तर पहिल्यांदाच आम्ही पाचगणीमध्ये पहिला राऊंड जिंकलेलो आहोत.
आता पावणे संघ सेकंड इव्हिनिंग होत आहे.
अजय व
प्रकाश.
प्रकाश अशी सलामीची जोडगोळी नक्कीच त्यांच्या मनगटामध्ये या सत्तर धावा फटकावण्याची क्षमता आहे, चौऱ्याहत्तर धावा फटकावण्याची क्षमता आहे. बघूया ते कशा प्रकारे फटकावत आहेत. नक्कीच ते फटकावतील अशी आशा आहे पाहुणे संघाच्या सर्व खेळाडूंना.
षटकातील पुढचा चेंडू.
मित्रांनो, आपला जो दुसरा राऊंड होता तो आपण हारलेलो आहोत. एक राऊंड सकाळी आपण जिंकला होता आणि दुसरा राऊंड दुपारीचा होता तो आपण हारलेलो आहोत. जे हारलेले संघ आहेत आज त्यांची उद्या टुर्नामेंट होणार आहे. उद्या एक आपली एक मॅच आहे मित्रांनो. तर आता इथून आता आपण घरी जाऊया आणि आराम करूया. चला मित्रांनो, आपल्या या व्हिडिओची आज इथे सांगता करूया. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर आणि आपली काळजी घ्या.